अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 6 ऑगस्ट, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. उद्धव ठाकरे औरंगजेब फॅन क्लबचे मेंबर, महसूल मंत्री radhakrishna vikhe patil यांची टीका. अनिल राठोड यांचा वारसा पुढे नेणाऱ्या उमेदवाराला चांगली संधी, sharad pawar आंचे नगर विधानसभेसंदर्भात सूचक वक्तव्य. EPS 95 पेन्शनर्सचे देशव्यापी आंदोलन, राज्यातील 10 खासदारांनी दिला पाठिंबा. 1 लाख दिव्यांगांचं वादळ क्रांतिदिनी संभाजीनगरला धडकणार, आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आक्रोश मोर्चा. कर्जतमध्ये भीमा नदीने ओलांडली धोक्याची पातळी, सिद्धटेक-दौंड संपर्क तुटला, प्रशासन अलर्ट. मुळा धरणातून वांबोरी चारीला गुरुवारी सोडणार पाणी, मुळा पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता सायली पाटील यांची माहिती. भंडारदरा निळवंडेतून विसर्ग, नदीकाठच्या गावांना दक्षतेचा इशारा. प्रवरेला पूर, संगमनेर तालुक्यातील अनेक गावात शिरलं पाणी. आयकर भरणाऱ्यांचे धान्य बंद, जिल्ह्यातील 4914 जणांची यादी राज्य शासनाकडून जिल्हा पुरवठा विभागाला प्राप्त. राहुरीतील रेल्वे स्टेशन येथे कपाशीच्या शेतात आढळला मृतदेह, 3 जणांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.